नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. स्थानिक अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कर्मचारी श्री अंबादास पाथरकर यांची सेवापूर्तीनिमित्त बाजार समितीमधील समस्त कामगाराच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार तथा निरोप समारंभ आयोजित केला होता. या प्रसंगी बाजार समितीचे उपसभापती श्री ज्ञानेश्वरजी महल्ले, संचालक श्री भरत काडमेक, श्री चंद्रशेखरजी खेडकर, संचालक श्री चंदू चौधरी, तसेच बाजार समिती सचिव श्री सुनील मालोकार, बाजार समितीमधील व्यापारी श्री महेश मुंदडा हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी कामगारांच्या वतीने हुसेन बेनीवाले, रशीद चौधरी, बुरहान बेनीवाले, हसन लंगे यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन पाथरकर साहेब यांचा सत्कार केला. अकोला जनरल श्रमिक संघाचे सचिव नीरज जगताप, महेंद्र ओवाड, अरुणाबाई जामणे, आशाबाई अवचार इत्यादी सदस्यांनी पुष्पहार व शाल देऊन पाथरकर साहेब यांचा सत्कार केला. याप्रसंगी बाजार समितीचे कर्मचारी श्री चौखंडे साहेब, श्री वासुदेव सोनोने, सागर काळे उन्हाळे, विशाल चोपडे, सेवानिवृत्त राजू सांगडे साहेब, प्रवीण कांगटे, पारखेडे साहेब, कराडे साहेब, सेवानिवृत्त अनिस खान यांनी सहकार्य केले. या सत्कार कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी बाजार समिती संचालक श्री चंदू चौधरी, अजय वाहुरवाघ, प्रवीण थोरात, मोहम्मद जुनेद गोरवे, जितू गोलांडे, जावेद चौधरी, चांद चौधरी, बुरहान बेनीवाले इत्यादींनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.